आमचा व्यवसाय टाकायचा होता कपड्याच्या दुकान एक, तर आम्ही शिंदे साहेबाचे महिन्याला टाकतात की नाही पैसे, ते आम्ही जमा करून, आमचे काही पैसे जमा करून दुकान उभं केलं. नाव काय टाकावं, नाव काय टाकावं म्हटलं तर लाडकी बहीण टाकावं म्हणून आम्ही विचार केला, टाकून दिलं. बाबुराव कोहळीकर साहेबांनी मदत केली, आले आमच्या दुकानावर. धन्यवाद देतो.
छोटा व्यवसाय.
लाभ घ्यावा, पैसे जमा करून काही चांगला उद्योग करावा. साहेबांनी, आमदार साहेबाचे धन्यवाद.
आज खरंच मनापासून खूप आनंद झाला आहे. आमचे लोकप्रिय आमदार बाबुराव कदम साहेब कोहळीकर, आज आम्ही दीपावलीनिमित्त शुभेच्छा देताना मार्केटमध्ये आम्ही एक नाव पाहिलं की लाडकी बहीण. त्यानंतर बाहेर मोह आम्हालाही आवरला नाही, लगेच आम्ही एक दोन दुकानामध्ये सोडून आमदार साहेब आम्ही सगळेच मंडळी इथे दुकानला आलो, भेट दिली. तर आमच्या ह्या पाथरडच्या ताई जे सपनाताई खानजोडे यांनी हा व्यवसाय त्यांच्या जे शिंदे साहेब त्यांना महिन्यातून जे 1500 रुपये द्यायचे त्यांनी ते जमा करून एक छोटा मोठा व्यवसायाला सुरुवात केली आणि त्यांच्या जवळचे काही शिंदे साहेबांचे काही पैसे मिळून म्हणजे त्या स्वतःच्या पायावर उभ्या राहिल्या. आणि मी एक अशी इच्छा व्यक्त करते की प्रत्येक महिलांनी स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे आणि स्वतःचा बिझनेस हे म्हणजे टाकला पाहिजे. काही नाही तर काही एक पुरुषांबरोबर आपणही कुठेतरी पावलावर पाऊल देऊन संसारामध्ये हातभार लावला पाहिजे प्रत्येक पुरुषांचा. आणि खरंच मी शिंदे साहेबांचे मनापासून धन्यवाद व्यक्त करते की महिलांना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी त्यांनी खूप मोठं पाठबळ दिलेलं आहे. नक्कीच कसं आहे, असे आमदार मिळणं आमचं खरंच परम सौभाग्य आहे की आमदार साहेबांनी एक शॉपला भेट दिली आणि खरेदी करण्याची सुद्धा त्यांनी इच्छा व्यक्त केली. आणि ताईला जसं सामान्य व्यक्ती हा दुकानामध्ये जाऊन एक साडी खरेदी करतो तसेच आमदार साहेबांनी साडी खरेदी केली आणि पैसे सुद्धा दिलेत आणि साहेबांनी त्यांना शुभेच्छा सुद्धा दिल्या. खरंच ताईचा व्यवसाय हा उंच उंच भराटी घेऊ अशा शुभेच्छा आमदार साहेबांनी दिल्या आणि आमदार साहेबांची साथ आणि आशीर्वाद असेल तर नक्कीच ताईचा व्यवसाय हा उंच शिखरावरती जाईल.
आपण आज बघत आहोत दीपावलीच्या, आपण आज बघत आहोत दीपावलीनिमित्त मी शुभेच्छा देण्यासाठी तामसा मार्केटमध्ये व्यापाऱ्याशी संवाद साधत होतो आणि अचानक माझं फिरत असतेवेळेस मार्केट लाईनमध्ये लाडकी बहीण साडी सेंटरला माझी विजिट आली आणि मी बघतो तर जे महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, आताचे उपमुख्यमंत्री यांनी मागच्या वर्षी मुख्यमंत्री असतेवेळेस लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रात सुरू केली आणि ती योजना, त्या योजनेमुळंच आज एक आमच्या महिला भगिनी त्या योजनेतल्या जे काही पैसे होते वर्षाचे मिळून त्यांनी आज एक छोटंसं एक साडी सेंटर सुरू केलं आणि ते सुद्धा लाडकी बहीण साडी सेंटर. आणि आता लाडकी बहीण योजना ही योजना नसून ब्रँड झालेला आहे. त्याच्यामुळं महाराष्ट्रभर भविष्यात यांची पंचायती कोणी घेईल आणि महाराष्ट्रभर लाडकी बहीण योजना साडी सेंटर किंवा आणखी उद्योग, नवनवीन उद्योग, छोटे महिलांचे उद्योग सुरू होतील. अशी एक फेमस ठरलेली महाराष्ट्रात जी महिलांसाठी लाडकी बहीण योजना आज ब्रँड होते. म्हणूनच मी दीपावलीच्या आमच्या ताईंना, लाडक्या बहिणींना मनापासून शुभेच्छा देतो. आणि मला खरेदी करायची नव्हती, परंतु हां, मोह आवरला नाही. मी आज हे बघत आहात तुम्ही, 3-4 साड्या मी खरेदी केलेल्या आहेत आणि हे फक्त नाव बघूनच केलं की माझी लाडकी बहीण साडी सेंटर. म्हणून भविष्यात तुम्हाला दीपावलीच्या तर शुभेच्छा आहेतच, तुमच्या सर्व तालुक्याच्या बहिणींना आणि तुमच्या या लाडकी बहीण साडी सेंटरला सुद्धा तुमचा उद्योग, तुमचा हा व्यवसाय भरभराटीत जावो अशी मी प्रार्थना करतो आणि तुम्हाला शुभेच्छा देतो.